इंद्रायणीचं पसायदान. 21 जून. सगळे सूर जुळून येण्यासाठीच असतात. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक जया राखुंडे. कुणीही कुणाचं नसतं हे वाक्य कुठलं? नटसम्राट या नाटकातलं? तुमच्या आमच्या जीवनातलं की तुमच्या आमच्यापासून दूर होत चाललेल्या राजकारणातलं? माणूस येतो, एकटा जातो. एकटा येताना त्याच्या सांगती कुणी नसतं, जाताना त्याच्या सांगती कुणी नसतं. हीच त्याच्या जीवनाची संगती असते. आयुष्यभर तोच त्याच्या संगतीला असतो. कधीकधी तर तो इतका वैतागतो की तोही त्याच्या संगतीला नसतो. त्याच्या एकटेपणातही पोकळीच असते. त्याचा देहही त्याचा नसतो, त्याचा आत्माही त्याचा नसतो. म्हणून तो एकटा. नाही म्हणायला त्याच्यासोबत रडणारे असतात, हसणारे असतात, तरीही तो असतो एकटाच. त्याच्या सुखदुःखांचा सुगंध त्याच्या एकट्याचाच असतो. हे तत्त्वज्ञान सगळ्यांना मान्य असतं. कुणीही कुणाचं नसतं हे एक वाक्य मात्र सगळ्यांचं असतं. माणूस एकटा असल्यानं त्यानं स्वतःशी चांगलं वागावं, इतरांशी चांगलं वागावं, त्यातच त्याचं कल्याण आहे हे अध्यात्मवाद सांगतो. जे अध्यात्म माणसाचं एकटेपण सांगतं तेच अध्यात्म मैत्रीची तार छेडतं. मैत्रीशिवाय सुगंध बोलका होत नाही. मैत्री ही माणसातल्या सुगंधाची परिभाषा. मैत्री हे सुगंधाचं संगीत. सुगंधाच्या संगीताशिवाय माणूस जगू शकत नाही. मैत्री हवी सगळ्यांशी, मैत्री हवी सर्वप्रथम स्वतःशी. आधी स्वतःच स्वतःचा मित्र झाला पाहिजे. माणसाची स्वतःशी पक्की मैत्री असली की इतरांशी दोस्ती जमते. माणसाला माणसाशी मित्रत्वाची नाळ जोडता आली पाहिजे. मित्रत्व हे एक प्रकारचं मातृत्वच. मैत्रीत वात्सल्य असतं. म्हणून भगवान महावीर मैत्रीसाठी क्षमाभाव धारण करायला सांगतात. सगळ्या सजीवांची क्षमा मागायला सांगतात. सगळ्या सजीवांना क्षमा करायला सांगतात. चुकूनही चूक झाली असेल तर पश्चाताप दुग्ध व्हायला सांगतात. मैत्रीचा धागा विणण्यासाठी तथागत बुद्ध वैर मिटवायला सांगतात. माणूस येताना एकटा, जाताना एकटा असला तरी जगताना मात्र तो एकटा नसतो. त्याला एकटं जगताच येत नाही. इतरांसमवेत जगलं तर जगता येतं. जगण्यासाठी मैत्री हवी. विशुद्ध प्रेम, निर्मळ, निर्बद्ध, निरपेक्ष मैत्री. माणसाची मैत्री हवी माणसाशी, इतर प्राणीमात्रांशी, झाडाझुडपांशी, दगडाधोंड्यांशी. मनात क्षमाभाव असला की मैत्रीच्या सुगंधाची तार आपोआप छेडल्या जाते. सुगंधाला सुगंधाची परिभाषा कळत असते. सुगंधाची सुगंधाशी प्रक्रिया झाल्यावर मिळणारं उत्पादित सुगंधच असतं. जीवनातले सगळे सूर जुळून येण्यासाठीच असतात. इंद्रधनुष्याची देखणे रंग एकात्म होण्यासाठीच असतात. माणूस असतो एकटाच, पण त्याची मैत्री असते सगळ्यांशीच.
मैत्री हा जीवनाचा शाश्वत धागा असतो. कुणीही कुणाचाही कधीही मित्र होऊ शकतो. मैत्रीला वय नसतं. मित्रतात शत्रुत्वाचा लवलेशही नसतो. जीवनात मैत्री हवी. आपल्या जीवनापासून दूर होत चाललेल्या राजकारणात तर हवीच. राजकारणात मैत्रीचा सुगंध आला तर राजकारणाला जीवनाचा रंग कळेल, जीवनाचा रंग लागेल. पण आजचं राजकारण बेट आपल्याला हवं तसं नाही. राजकारणात कुणीही कोणाचं नसतो. आजचा शत्रू उद्याचा मित्र, आजचा मित्र उद्याचा शत्रू असतो. हे सूत्र निकोलॉय मॅशियवला यांना युरोपला सांगितलं. 21 जून 1527 हा त्यांचा जन्मदिवस. त्याला आधुनिक कौटिल्य म्हटलं जातं. निकोलची राजकारणाची सूत्र सगळ्या जगानं स्वीकारली, पण आताशा राजकारणात उद्याच्या मित्रत्वाचीही आशा राहिलेली नाही. त्यामुळे राजकारण हे एकमेकाला संपवण्याचा डाव झाला आहे. त्यासाठी सगळी ऊर्जा, संपत्ती पणाला लावली जाते. अवघ्या देशाचा सारीपाट केला जातो. प्रत्येकला वजीर व्हावंसं वाटतं आणि तिरकस चालीत अडीच घर मागं पुढं सरकत एकमेकांना शह काटशह दिले जातात. कधीकधी चालीचे नियमही मोडले जातात. कुटिलतेमुळे जटिलता वाढत जाते. एकमेकांना संपता संपवता देशच संपवला जातो. राजकारणात निकोलायचाच विचार पाळला पाहिजे हे कोणी सांगितलं? महावीर, बुद्ध, राम, येशू, पैगंबर यांनी सांगितलेल्या मैत्रीच्या आत्मीय धाग्यांनीही राजकारणाची गुंफण करता येते. एकमेकांना उभं करत देश उभा करता येतो. राजकारणातले हे सगळे सूर जुळून येण्यासाठी, मिळून येण्यासाठीच असतात. धन्यवाद.